नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र शासनाने नवीन एक शासन निर्णय काढला आहे. या शासन निर्णयामुळे आता जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात येत आहेत ते फॉर्म लवकरात लवकर अप्रूव्ह व्हावे, लवकरात लवकर ज्या काही पात्र महिला आहेत त्या महिलांना लाभ मिळावा याकरता शासनाने समिती गठीत केलेली आहे. ही समिती नेमकी कशा पद्धतीने कामकाज पाहणार आहेत आणि या समितीमध्ये कोण कोण असणार आहेत या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबतचा हा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा शासन निर्णय सर्वप्रथम आपण समजून घेऊया. राज्यातील महिलांचे आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचे आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका जी भूमिका आहे ती मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जे दोन शासन निर्णय यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आले आहे त्यानुसार सचिव समित्या गठीत करण्यात आलेल्या होत्या. सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने लाभार्थी नोंदणी पोर्टल व लाभ अदायगी प्रणाली या दोन्ही समितींमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विशेष कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा आता आमंत्रित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता जो काही शासन निर्णय निघाला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत, त्यानुसार या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरता आता नव्याने समिती ही स्थापन करण्यात आलेली आहे. त्या समितीमध्ये कोण कोण असणार आहेत ते बघूया. लाभार्थी नोंदणी पाहण्यासाठी जी समिती गठीत करण्यात आलेली आहे त्यामध्ये जे काही अप्पर मुख्य सचिव ऊर्जा विभाग मुंबई मंत्रालय हे अध्यक्ष असणार आहे. प्रधान सचिव माहिती तंत्रज्ञान विभाग हे सदस्य, सचिव महिला व बालविकास विभाग हे सदस्य सचिव असणार आहेत. त्यानंतर जे आहे लाभ अदायगी जी प्रणाली आहे जी म्हणजे आपल्या खात्यावरती महिलांच्या खात्यावर जी पैसे जमा होणार आहे ते बघण्यासाठी जी स समिती आहे ती असणार आहे. अवर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई हे अध्यक्ष असतील, तर सचिव लेखा कोषागार हे सदस्य असतील आणि संचालक लेखा कोषागार ह्या सदस्य सचिव असणार आहेत. म्हणजेच आपले फॉर्म भरणे आणि जी काही आपल्या अकाउंटवरती पैसे जमा करणे या ज्या मुख्य दोन गोष्टी आहेत त्याकरता महाराष्ट्र शासनाने समिती गठीत केलेली आहे. त्यामुळे जे काही फॉर्म आहेत ते लवकरात लवकर अप्रूव्ह होतील आणि अप्रूव्ह झालेल्या फॉर्मवरती लवकरात लवकर शासनाकडनं हे पंधराशे रुपयाचं अनुदान या पात्र महिलांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.